आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील गवळण क्रमांक एकशे नऊ मधील भाग तीनवर मी चिंतन मांडणार आहे. कारण भाग एक आणि भाग दोनमध्ये मी पंधरा चरणावर चिंतन मांडलेलं आहे. आता सोळा चरणापासून उर्वरित जे राहिलेले आहेत त्याच्यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण गवळण तीस चरणाची महाराजांनी लिहिलेली आहे. कारण विचार करिता बैसोनी गवळणी ज्या कृष्ण कामिनी कामातूर, कारण कामातूर आहे त्या गवळणी आणि कामाचं वर्णन महाराजांनी एवढं करावं, तीस चरण त्या गवळणीचं वर्णन करावं म्हणजे मग जगद्गुरु तुकोबाराय आहेत, सहज वर्णन करणारे ते नाहीत. कारण काम म्हणजे शक्ती, शक्ती आपल्या जीवनामध्ये कुठं उपयोग करायचा आहे, त्या गवळणीनं त्यांच्या जीवनामध्ये शक्तीचा पुरेपूर उपयोग केला. फक्त कशासाठी केला? त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी त्या कामाचा उपयोग केलेला आहे. म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये मनामध्ये कसलाच विचार नाही, पूर्ण समर्पण केलेलं आहे त्या भगवान श्रीकृष्णाला आणि अपेक्षा काहीच नाही. फक्त काय आहे, ती दिसावा, तो बोलावा, त्याच्या संग राहावं, एवढीच अपेक्षा त्या गवळणीची आहे. म्हणून सोळाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न देखता त्यांचा प्राण रिगोपाहे, आजी कामासहे उशीर केला. त्या गवळणीला आणि त्या गोपाळाला कृष्ण जर दिसला नाही तर काय व्हायची त्यांची अवस्था? प्राणत्यागाची. प्राणत्याग म्हणजे कारण मरणकाळी किती वेदना होतात. शास्त्र सांगतं की शंभर विंचू चावलेल्याचं दुःख होतं. आता मेलेला मनुष्य या जगामध्ये कुणीच सांगितलेलं नाही की मला एवढं दुःख होतं त्याच्या जीवनामध्ये. फक्त आपल्याला शास्त्रावरच विश्वास ठेवावा लागतो, कारण तो अनुभव जो आहे मरणाचा तुमच्या जीवनामध्ये त्यावेळेसच येणार आहे आणि तो आलेला अनुभव कोणीच या जगामध्ये शेअर करू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. मग ती जी प्राणत्यागाची जी दुःख आहे त्या मनुष्याच्या जीवनामध्ये, तशी त्या गवळणीची त्यांच्या जीवनामध्ये अवस्था झालेली आहे. एवढ्या कामातूर झालेले आहेत. म्हणून त्यांना संसारामधलं त्यांचा माझं घर आहे, नवरा आहे, पत माझी मुलं आहेत, असं काहीच भान राहिलेलं नाही. असे वेड्या झालेल्या त्या गवळणी असं महाराज अभंगाच्या सोळाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सतराव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, रित्या ज्ञान गोष्टी तया नावडती, अलिंगनी प्रीती कृष्णाचिया. आता रित्या त्या ज्ञान गोष्टी, त्यांना आवडत नाहीत. म्हणजे त्या ती जी गवळणी आहेत ते गोपाळ आहेत, त्या कृष्णा वाचून जे पोकळ ज्ञान सांगणारे लोक आहेत त्यांच्या गोष्टी त्यांना काहीच आवडत नाही आणि त्यांच्या जीवनामध्ये त्या कृष्णाशिवाय ते कुणाला आलिंगनही त्यांच्या जीवनामध्ये देत नाहीत. म्हणून जे या जगामध्ये खरे भक्त आहेत त्या भक्ताला त्या भगवंताच्या गुणगान, भगवंताच्या महिमा, त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी पोकळ त्यांच्या जीवनामध्ये आवडतच नसतात, हा सिद्धांत आहे. म्हणून हेच महाराज अभंगाच्या सतराव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या अठराव्या चरणामध्ये महाराज सांगतात, मागे आम्ही काही चुकलो त्याची सेवा असेल त्या देवा रागाला. आता त्या गवळणी एक क्षण जर तो भगवान श्रीकृष्ण भेटला नाही, बोलला नाही किंवा दिवसातून त्याला पाहिलंच नाही, असं जर त्यांच्या जीवनामध्ये झालं तर ती विचार करायच्या, एकत्र येऊन काय विचार करायच्या, कृष्णाला आपला काही राग आलेला आहे का, का तो भेटत नाही, असा त्यांच्या मनामध्ये कृष्णाशिवाय विचारच नाही. काय जे बोलायचं असेल ते कृष्णाबद्दल, गुणगान गायचे असेल ते कृष्णाबद्दल, असं ते वेड त्या गोपाळ आणि गवळणीला लागलेलं आहे असं महाराज अभंगाच्या अठराव्या चरणामध्ये सांगतात. एकोणीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आठविता मागे पाप पुण्य दोष परिहार एकीस एक देती. आता तो कृष्ण भेटला नाही तर काय त्या गवळणीच्या मनामध्ये विचार चाललेला आहे त्याच्याबद्दल महाराज बोलतात. ती एकत्र येतात आणि मागच्या जन्मामध्ये आपण काय काय चुकीचं कर्म केलेलं आहे, काय पाप केलेलं आहे, अतीत अतीत म्हणजे पूर्वीचा जन्म आपल्या जीवनामध्ये, त्या जन्मामधलं जे केलेलं पाप आहे त्याची आठवण काढतात आणि ते घडलेलं त्या ज्याच्या गुन्हा केलेला आहे त्याचीही माफी मागतात, त्याच्याही चरणवंदन करतात आणि भगवंतालाही त्यांच्या जीवनामध्ये क्षमा मागतात. आम्हा आमचं चुकलेलं आहे, आता आमच्या जीवनामध्ये अशी चूक आमच्या जीवनामध्ये करणार नाही, असं ते गवळणी एकूण सांगू लागलेले आहेत त्यांच्या जीवनामध्ये. अतीत म्हणजे मागच्या जन्मामधलं एकानं एकाला सांगायचं, ती तेनं ऐकायचं, त्या मागच्या मनुष्याची माफी मागायची, दुसरीनं दुसरं तिचं घराणं सांगायचं, तिसरीनं ऐकायचं आणि त्या भगवंताबद्दलच त्यांच्या मनाला म्हणजे ते विचार करायचा की बाबा आता मी माफी मागितली, क्षमा मागितली, त्याच्याबद्दल मी शिक्षा भोगायला तयार आहे, जे माझं चुकलेलं आहे, पण तू आमच्या जीवनामध्ये दूर जाऊ नको, तुझ्याशिवाय आमचा प्राण त्यागाच्या वेदना आम्हाला होत आहेत. असे त्या गवळणी एकमेकमध्ये त्यांच्या जीवनामध्ये चर्चा करायच्या, विचार विनिमय त्यांच्या जीवनामध्ये करायच्या असं महाराज अभंगाच्या एकोणीसव्या चरणामध्ये सांगतात. विसाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अनुतापे झाल्या संतप संतपत त्या बाळा, टाकी ती विवळ धरणी अंग. अनुताप झाला त्यांच्या जीवनामध्ये, कारण मागच्या जन्मामध्ये जे केलेलं पाप कर्म आहे त्याचा अनुताप झाला आणि पश्चाताप करू लागलेले आहेत त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून आपल्या जीवनामध्ये अनुताप होतो का आपल्याला, आणि आपण पश्चाताप करतो का? मागच्या जन्माचं करायलेले आहेत गवळणी त्यांच्या जीवनामध्ये अनुताप आणि पश्चाताप करून ती धरणीवर अंग टाकलेलं आहे, गडबडा लोळू लागलेले आहेत, कारण आमच्या जीवनामध्ये चुकलेलं आहे, आम्ही त्याच्याबद्दल क्षमा मागतो, त्याच्याबद्दल ती जी आमच्या चुकीला आम्ही आम्हाला द्यायची ती सजा दे, त्या भगवान श्रीकृष्णाला सांगतात, पण तू आमच्या जीवनामध्ये दूर होऊ नको. आता तुझ्याशिवाय आम्ही एक क्षणही आमच्या जीवनामध्ये आम्ही राहू शकत नाही, अशी विनवणी त्या भगवान श्रीकृष्णाला त्या गवळणी करीतात, असं महाराज अभंगाच्या विसाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या एकवीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जाणोनी चरित्र जवळीच होता, आली त्या अनंता कृपा मग. आता भगवान कुठं आहे? आपल्या अंतकरणामध्येच तो भगवान आहे आणि त्या अंतकरणामध्ये भगवंत असल्यामुळे त्याला लगेच कळालं, गवळणीचं प्रेम कळालं, गवळणीची भक्ती कळाली, गवळणीचा भाव त्याला कळाला आणि तो भगवान श्रीकृष्ण त्यांचं दुःख पाहून त्या भगवंताला दया आली, असं महाराज अभंगाच्या एकवीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या बावीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, होऊनी प्रगट दाखविले रूप, तापत्रय ताप निबविले. कारण त्या देवानं त्यांचं दुःख पाहून तो भगवान श्रीकृष्ण प्रगट झाला आणि त्या गवळणी आणि गोपाळाला एवढा आनंद त्यांच्या जीवनामध्ये झाला. आता देव प्रगट झाल्यानंतर आता त्यांना फक्त देवाशिवाय दुसरं काही आवडतच नव्हतं, सर्वस्व त्या देवाला त्यांनी अर्पण केलेलं होतं. आणि मग त्यांच्या जीवनामध्ये अनेक जन्माचे जे त्रिविध ताप आहेत, जे दुःख आहे, जे पाप कर्म आहे, ते सर्व कारण त्यांच्या जीवनामध्ये नष्ट झालेलं आहे. त्यांचं अंतकरण त्रिविध तापानं जे होतं, ते पीडित होतं, ते अंतकरण आता शांत झालेलं आहे, असं महाराज अभंगाच्या बावीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तेवीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निवाल्या देखोने कृष्णाचे श्रीमुख, शोक मोह दुःख दुरावला.
आता त्या गवळणी म्हणतात की त्या श्रीकृष्णाचं मुख पाहून त्यांच्या जीवनामधला जो शोक होता, दुःख होतं त्यांच्या जीवनामध्ये, ते सर्व नाहीसं झालेलं आहे. आता दुःख राहिलेलं नाही, शोक राहिलेला नाही, काहीच त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही असं महाराज अभंगाच्या तेवीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पंचवीसव्या चोवीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, साच भाव त्यांचा अनुनिया मना, अळ गीतो राणा वैकुंठीचा. आता त्या गो गोपीचा खरा भाव भगवंतानं समजून त्या भगवंत श्रीकृष्ण वैकुंठ नायक त्या देवानं त्याच्या जीवनामध्ये त्या गवळणी आणि गोपाळाचा भाव, त्यांची भक्ती, त्यांचं प्रेम पाहून त्यांना आलिंगन दिलेलं आहे. आता आलिंगन त्या भगवंतानं दिल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये ते सुख जे आहे त्या सुखाला काही पारावार राहिलेला नाही असं महाराज अभंगाच्या चोवीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पंचवीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हरी अंग संगे हरिरूप झाल्या, बोल विसरल्या तया सुखा. आता ते भगवंत एकदा भेट झाल्यावर त्या भगवंताचं अंगसंग झाला, म्हणजे भगवंताच्या अंगाला ह्यांचं अंग लागलेलं आहे, त्यांच्या दोघाचं मिलन झालेलं आहे, एक रूप झालेले आहेत. आता एक रूप झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये आता काही बोलायला काही त्यांच्या वाणीला शब्दच फुटायला तयार नाही. त्यांची वाणी शांत झालेली आहे. काय बोलावं त्या भगवंताबद्दल, काय बोलावं, काय वर्णन करावं त्या भगवंताच्या गुणाचं, रूपाचं, काहीच त्यांना त्यांच्या वाणीला सुचायला तयार नाही असं महाराज अभंगाच्या पंचवीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सव्वीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, व्याभिचारी भावे भोगिले अनंता, वर्तोने असता घराचारी. कारण त्या गवळणीने व्याभिचारी भावे, कारण भाव तुमच्या जीवनामध्ये कसा अर्पण करायचा आहे तसा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भाव अर्पण करू शकता. म्हणून प्रत्येक म्हटलं की काम काम एवढा महत्त्वाचा आहे. कामानं तुम्हाला मुक्तीही मिळविता येते, कामानं तुम्हाला अधोगतीलाही जाता येतं. कुठं जायचं आहे हे आपल्या आपल्या हातामध्ये आहे. ह्याच्यावर मी आता उदाहरण देतो. कारण ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी कारण विषाद योग सांगितलेला आहे. विषाद योग म्हणजे काय? चौऱ्याऐंशी ओवीपर्यंत माऊलींनी विषाद योगबद्दल बोललेले आहेत. विषाद योग, कारण विषाद योग कधी होतच नाही.
कारण विषाद झालेल्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये योग म्हणजे त्याचं कधी चुकलं असं कधी वाटतच नाही. म्हणून भगवंताला या जगामध्ये कोण लोक आवडतात? भगवंताला ज्ञानी लोक आवडत नाहीत. कारण भगवंताने जी भगवद्गीता सांगितली म्हणून ज्ञानी लोकालाही भगवंतानं भगवद्गीता सांगितलेली नाही. भगवंताला दुर्योधनही आवडत नाही, भगवंताला धर्मराज बी आवडत नाही. कारण धर्मराज का आवडत नाही? नीतीनं वागणार आहे, नीतीनं बोलणार आहे, पण त्याला संसारामध्ये आल्यानंतर पत्नी डावावर लावण्याचा अधिकार नव्हता. तो दूत क्रीडेमध्ये पत्नी लावला. म्हणून धर्म जे धर्माने वागणारे आहेत ते सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये त्यांना विषाद कधीच होत नाही, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये योग कधीच येत नाही. अर्जुनाला सुद्धा विषाद योग झाला, पण सहज झाला नाही. कारण ज्यावेळेस भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे समोर उभा आहेत, यांच्यासोबत लढायचं आहे, हे भीष्माचार्य तर ते त्यांना म्हणजे इच्छा मरण आहे, मारूच शकत नाही, गुरुला पराभव करू शकत नाही, म्हणून विषाद झाला. तोही भगवंताला मान्य नाही. भगवद्गीता जरी सांगितली असली तरी तोही योग मान्य नाही, तीही भक्ती कामाची नाही. जी गवळणीची भक्ती आहे त्यांच्या जीवनामध्ये जी काम त्यांनी कारण पूर्ण समर्पण केला, व्याभिचारी जे शब्द वापरला, पूर्ण समर्पण त्या भगवंताला, त्यांच्या जीवनामध्ये कसलीच इच्छा नाही, काहीच नाही. आणि त्या भगवंताला ते म्हणून गोपीला जेवढं भगवंत प्रिय प्रिय आहे तेवढाच भगवंताला गोपी आणि गोपाळ त्यांच्या जीवनामध्ये प्रिय आहेत. म्हणून भगवद्गीता जरी अर्जुनाला सांगितली असली, असं आलिंगन दिलं का, कडकडून आलिंगन देणं दिलं भगवंतालाही. कारण शेवटी अर्जुनाला ज्यावेळेस तुम्ही भगवद्गीता ऐका, अकराव्या अध्यायापर्यंत भगवंताने ज्यावेळेस विश्वरूप दाखविलं, मी कोण आहे हे सांगितलं, त्यावेळेस अर्जुनाला कळालं की हा जगाचा मालक आहे, हा सामान्य नाही. त्यावेळेस अर्जुनानं कारण स्वतःच सगळा अहंकार सोडून दिला, अभिमान सोडून दिला. कारण तो करत्या त्या युद्धाचा फक्त साक्षी होता. युद्ध सर्व ते भगवंतानं त्याच्या जीवनामध्ये जिंकलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये विषाद होतच नाही. ज्ञानी मनुष्याला तर या जगामध्ये विषाद होतच नाही. हेच कारण माऊलीला सांगायचं आहे, हेच महाराजाला सांगायचं आहे, असं अभंगाच्या सव्वीसव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या सत्तावीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सकळा चोरोने हरी जया चित्ती धन्य त्या नांदती तयामध्ये. या जगामधले कित्येक लोक आहेत त्या भगवंताची भक्ती करतात, ध्यानयोगी आहेत, हाटयोगी आहेत, कर्मयोगी आहेत, सर्व प्रकारचे भक्त त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करतात. पण त्यांच्या ध्यानामध्ये सुद्धा येत नाही. मनामध्ये तर ध्यास सोडून ध्यानामध्ये सुद्धा तो भगवान येत नाही, पण त्या गवळणीच्या चित्तामध्ये सदैव तो भगवान श्रीकृष्ण नांदत असतो. म्हणून त्या गवळणी धन्य धन्य जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात त्या गवळणी आणि त्या गोपाळाला, असं महाराज अभंगाच्या सत्तावीसव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या अठ्ठावीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उणे पुरे त्याचे पडोने दी काही, राखो सर्वा ठाई देवतया. कारण एकदा भगवंत तुमचा झाल्यानंतर मग त्या गवळणीचं सर्व रक्षण करण्या करायची जबाबदारी त्या भगवंताची आहे. मग त्या भक्ताच्या मागं आणि पुढे तो उभा राहत असतो, त्याच्यावर येणारे पूर्ण संकट तो निवारण करीत असतो, त्याचं रक्षण करीत असतो, असं महाराज अठ्ठावीसव्या चरणामध्ये सांगतात. एकोणतीसव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न कळे लाघव ब्रह्मादिका भाव, भक्तिभावे देव केला तैसा. जो भगवान ब्रह्मदेवाला सुद्धा कधी कळालेला नाही, मग ते आपल्यासारख्या सामान्य मनुष्याला तो भगवंत कसा कळल? आपली भक्ती तर त्या गवळणीसारखी नाहीच. म्हणून जी गवळणीची भक्ती आहे त्यांच्या भक्तीला या जगामध्ये तोड नाही. ते जगद्गुरु तुकोबाराय तोंड भरून त्याचं वर्णन करतात, असं एकोणतीसव्या चरणाचा भावार्थ होतो. तिसाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे त्यांचा धन्य व्याभिचार, साधिलो अपार निज सुख. आता त्या व्याभिचाराला धन्यता देतात. आता या जगामध्ये कुणी ऐकलं का? कारण कामाच्या व्याभिचाराला धन्यता देण्याची, कारण काम त्यांनी कुठं वापर केलेला आहे. जसं हनुमंतरायाने काम, कारण त्यांच्या जीवनामध्ये श्रीराम प्रभूची सेवा शक्तीचा उपयोग केला, कारण रावणाची लंका जाळली. कसा कामाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये कुठं करायचा, कसा करायचा, हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये त्याला कळालं पाहिजे. याच्यावर मी छोटंसं उदाहरण देतो, ते तुमच्या लक्षामध्ये येईल. कारण आमचं दर्जी बोरगाव म्हणजे माझं घर बी म्हटलं किंवा माझं गाव बी म्हटलं तरी काय हरकत नाही. मी साठ वर्ष झालं आमचं चिन्मयानंद स्वामी आम्ही ते आमचं दैवत मानतो. तिथं दरवर्षी कथा होते. यावर्षी पुरुषोत्तम पाटलाची कथा झालेली होती. मग मी थोडं बहुत ऐकलेलं होतं. त्यांनी कथा केली किशोर महाराज शिवणीकर यांनी काहीतरी त्यांच्या बोलले त्यांना, हे मी थोडं ऐकलं होतं. आता दोन तीन महिने झालं, ते फेब्रुवारीमध्ये काहीतरी झालेली कथा आहे. मी तिथं जात होतो.
आता ते काल यूट्यूबला ते व्हिडिओ ऐकला, माझ्या जीवनामध्ये एवढं दुःख झालं की किशोर महाराज सांगायले मी पैसे घेत नाही, मी फुकट कीर्तन करतो. आणि त्यांचे अहंकाराचे वाक्य तुम्ही यूट्यूबला ऐका, मला ते त्याच्याबद्दल बोलणं म्हणतात की मी त्यांना मारलो. आता मला म्हणायचं की एक महाराजाने एक महाराजाला मारलं, काही त्याच्यात काही पुरुषार्थ मिळविला का? जगद्गुरू तुकोबारायाचा गाथा जर तुम्हाला कळाला असेल, जर महाराजाला बंबाजी पंताने काटाडीनं मारूनसुद्धा महाराज जर तेल घेऊन त्या बंबाजीचे हात पाय चोपण्यासाठी गेले असतील, हे तुमच्या जीवनामध्ये कधी येणार आहे? हे कधी येणार नाही. म्हणून तुम्हाला माझी या वारकरी संप्रदायाला कळकळीची विनंती आहे की एवढा अहंकार वाढलेला आहे. माझ्याच जीवनामध्ये घडलेली घटना, कारण शिष्टीलाच आमचे सुरेशगिरी यांच्या घरी भजन असतं. मी भजनाला त्यांनी बोलवलं, मी गेलो. आता मी लहानपणापासून भजन करतो. मीही नागोराव गुरुजी अकोला, कारण गव्हाणचे आमचे गुरुजी, त्यांच्याकडे शिकलेला आहे. मी मृदंग शिकला, गायन नंतर मी शिकलो. मग त्या दिवशी असंच एक जाधव म्हणायचा मुलगा, त्याचं काही नाव आठवना मला, त्यानं सुरुवात केली, माझ्याकडे वीणा दिला. आता संप्रदायाचा वीणा म्हणजे मान आहे. त्याने मारू बिहाग राग सुंदर गायला. मलाही आनंद वाटला, आजकालचे मुलं हुशार आहेत. मग पुन्हा त्यानं म्हणत म्हणतच म्हणला की आता मला मध्यलय म्हणायच्या आणि इथं कोणीच नाही. मग मी म्हणलो बाबा मी टाळ घेतो. आता आमच्या नागोराव गुरुजी किंवा लक्ष्मण गुरुजी जे आमचे गावांचे, आम्हाला मध्यलयच लहानपणापासून शिकवलेले आहे. सांप्रदायिक आमच्या जीवनामध्ये भजन केलेलं आहे. तर त्या मुलानं मला वाकडं तिकडं नाही, आरोत्तरच तो शेवटपर्यंत बोलत होता, उठून गेला. मी म्हणलं मी ख्याल गातो, बडा ख्याल गातो, मोठा ख्याल गातो. व मी म्हणलं मला येत नाही माझ्या जीवनामध्ये बडा ख्याल मोठा ख्याल. मी त्याला आवाज आवाज बोललो, त्याने शेवटपर्यंत आरोतोरो बोलला. शेवट मला बाहेर या म्हणला, पण काही आमच्या महात्म्याने बाहेर जाऊ दिलं नाही. मग मला एक एवढंच ह्याच्यामधून सांगायचं आहे की ही आपण आपल्या जीवनामध्ये वागतो, तो मुलगाही वेगळा नाही, मीही संप्रदायाचाच आहे, संप्रदायावरच बोलतो. माझ्या जीवनामध्ये हे लोकावर परिणाम होतात. लोक आपली किंमत काढतात आणि आपली किंमत झिरोमध्ये निघते. कारण आपल्यामधला अहंकार गेला नसल तर आपण लोकाला काय म्हणून ज्ञान सांगावं? ज्ञानाच्या गोष्टी पोकळ आपल्या जीवनामध्ये करण्यामध्ये काय अर्थ आहे? आज गावगाव भजन आहेत. भजन झाल्यानंतर एक तास चर्चा ह्याचीच राहते, कीर्तन झाल्यानंतर एक तास चर्चा ह्याचीच राहते. हे बंद करा बाबानो, कारण जग तुम्हाला जरी बोलत नसलं तर जगाला सत्य कळालेलं आहे. म्हणून परमार्थ हा कारण कोणत्या दिशेनं चाललेलं आहे हे तुम्ही प्रत्येकानं आत्मचिंतन करा. एक दिवस जायचं आहे, हे अहंकार आपल्याला काढून टाका. अहंकार आहे, लोभ आहे, मीपणा आहे. हे मीपणा बड्या बड्याला त्याच्या जीवनामध्ये कळालेलं नाही. हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.